नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे काल पण व्हिडिओ नव्हता आपला आणि आज पण नियोजन नव्हतं, तरी पण तुम्हाला सांगतो काहीतरी नियोजन म्हणजे माझे मी काहीतरी गोखत चालतो ती कोमलला मी करायला लावणार आहे आज एक छोटंसं तुम्हाला आज गाणं एक कुठलं तरी देवीचं असन किंवा कशाचं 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 असन काही सांगता येत नाही, पण तुम्हाला आज गाणं एक कोमलकडनं म्हणून मी घेणार म्हणजे घेणारच आहे आणि कोमलला म्हणायच लावणार आहे.
थांब ना जरा.
तर तुम्हाला ते गाणं कसं वाटतंय आणि कसं नाही ते नक्कीच मला सांगा. तर आपण आता कोमलपाशी आलोय आणि आता कोमल बघा आता नियोजन.
काय नाही याच्यात.
हा, तुला गाणं म्हणायला लागतंय.
कशाचं?
हा, कशाचं गोहायना गाणं तुला देवीचं म्हणायला लागतंय, मला काय बाकीचं सांगायचं नाही.
कशाचं? आणि मला काय तुम्ही सांगितलं होतं काय तुला गाणं म्हणायचं, तू गाण्याची प्रॅक्टिस कर.
प्रॅक्टिस असू नाही तर नसू, मला काय माहित नाही.
काय माहित नाही मला म्हणजे?
मला काय बाकीचं माहित नाही, तुला गाणं म्हणायचं लागेल आता सांगतोय तुला. बरोबर आहे का ना मित्रांनो?
अहो म्हणायला लागतंय बरोबर आहे, मला बी कळतंय.
मी म्हणन त्यात राजे तुला व्हायला लागतंय.
असं होय.
हा,
मग तुम्ही पहिला तर सांगायचं ना तुला गाणं म्हणायचंय, तू एक दोन वेळा गाणं म्हण, का सांगितलं नाही तुम्ही?
पण मला माहिती की तुला एका झटक्यातच गाणं जमतंय म्हणून.
अहो पण नाही येत सांगितल्याशिवाय, आधी सांगितलं तरी येतंय.
जसं असन तसं, जसं येईन तसं म्हणायच लागन.
नाही जमत मला.
म्हणायचंय का ना आता सांग दे लाव म्हणायला.
आता मला काय सांगतं तुमच्या दोघांमधलं, तुमचं तुम्ही बघून घ्या ना, मला कशाला मध्ये काढता.
<laughs> अवघडच खेळ झाला इकडे आता, अवघड आहे रे गाण्याचं कसं व्हायचं. काहीतरी म्हणला का कोमलला ऐकतो.
ऐकू काय?
मी एकाकडूनच नाही, दोघांकडून नाही,
अगं तू कोणाकडे नाही?
दोघांकडून.
<laughs>
दोघांकडे. लय भारी हसली ग. एकदा हस बरं, एकदा हसून दाव.
ए ग बसा, नाही जमत,
हा एकदा कर.
मी हसते.
नाही जमत,
कसं कसं केलं तो कर बरं.
नाही जमत,
आता कसं केलं तर सांग.
नाही जमत,
हा आता जॉईन कर.
नाही जमत.
कसं केलं तर हा कर की.
मी असंच केलं हो मज्जाने, काय तशी हसते का
मग कशी हसते?
मला नाही माहित.
मजाने केलं ना मग मजा मजा मजाने कर एकदा.
नाही, नाही जमत, जमत नाही.
गाणं नाही आता इथं आईचंच गाणं ऐकायचं आपल्याला.
नाना म्हणतात गाणं म्हण, नाना म्हणतात
अरे आपण आता मोबाईल मधलं नाही गाणं ऐकणार, आपण आता
चकूकडनं लावून घ्या जा, जा
जा चल.
घरच ना ना आपण आता मोबाईल मधलं नाही गाणं ऐकणार, आपण घरचंच गाणं ऐकणार.
चकूकडनं लावून घे, चकूकडनं लावून घे. अगं युट्यूब फॅमिलीची पण अपेक्षा आहे की कोमलताईने एखादं गाणं म्हणावा. त्या दिवशी कमेंट आलती की तुम्ही गाण्याचं एक चॅनेल काढा आणि आणि गाणे पण म्हणत जावा आणि कधी कधी गाणे पण टाकत जावा.
मग काढा ना स्पेशल गाणे म्हणू आपण. मला पण आवडतात गाणे म्हणाय, मी कुठं नाही म्हणले.
केशव दादा गाणे पण आम्हाला खूप छान आवडतात. कोमलताईचा गळा खूप छान आहे.
खूप छान आहे म्हणून म्हणलं ग, दुसरं काय तेव्हा. बस जाऊन दे, मन की लागा एखादं गाणं. म्हण म्हण माझ्यासाठी.
हो बाया मास.
नाही, झपाटा ठेवून लय लाडी गोडी लावली म्हणजे असं केल्यावर लय ना शानपणा हाणायला लागली. हा.
चकू नाही काय देत.
दिदे, त्याला गाणं लावून द्या जा.
आणि जा, दीदी लावून देते.
जा ग दिदे, जा ग, उठ ग, हिला गाणं म्हणून घेतो मी, जा.
तुम्ही काय सुट्टी देत नाही वाटतं गाणं म्हणल्याशिवाय.
म्हण म्हण लवकर म्हण, आता सांगतोय तुला. म्हणायचंय का नाही? पाठ दिस ना म्हण, उगा शानपणा करू नको.
मी बघून म्हणणार आहे.
मन कसं काय ना मन बघून म्हणणार आणि काय म्हणणार? म्हणाय सांगितले ना तुला, म्हणायचंच हा.
इतकं का वरडताय जोरात? काय काय नाही का?
वारडाय नाही, वारडायचा विषय नाही, माझा आवाजच तेवढा आहे.
केवढा?
मोठा.
मग मोठ्याने गाणं म्हणा, मोठा आवाज आहे तर.
हा, मन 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 मन, नको लय हे पाणी लावायला लाव. मन मन क्या ग.
मला ध्यानात फिनात येऊन द्या की जरा त्याचं का.
हा, मन इथं असं माझ्यापाशी ठेव.
अगो बया.
हातात धर तुझ्या समोर असं पुढे.
चांगलं इथं थटूनच बसलाय की मन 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 करून. हा.
म्हणला का उगाच शानपणा करत जाऊ नको लय.
कोण शानपण करतय?
म्हण ना.
मला लागली की आता मग.
कानात ओरड.
ते तसं जत्रेतला भोंगा आणू आपण.
हा.
पी कराय.
कसा आयला चांगलं जमतंय की तुला पिन क्वीन करून हसली बारी मस्त बाई.
आता तुम्ही परत हसा, मग दाखवते तुम्हाला.
मी तर रोजच हसतोय.
मग सगळी रोजच हसते ती की.
हा काय?
हसते ते.
काय म्हणली, काय म्हणली सांग.
अहो, चुकून आला शब्द तोंडात ते.
कसा आला?
ए जाऊ द्या, म्हणायचंय का गाणं? नाही तर जाऊ द्या, मी चालली.
मन मग मन. कुठं कुठं?
जेवायचंय मला. जेवायचंय. तुम्ही जेवला का?
नाही.
मग?
जेव मला नाही भूक.
जेवाय बसल्या बरोबर लागते भूक.
भूक नाही, भूक नाही म्हणायचं, दीड दोन दीड दोन भाकऱ्या हाणायच्या. राहून दे आता.
म्हणते म्हणते. अहो, गाणं म्हणायपाशी काय नाही, पण जरा मला एक दोन वेळा म्हणलं ना मग चांगलं येतं. आपण म्हणल्यासारखं त्यांना पण चांगलं वाटायला पाहिजे. हा बाबा,
अगं पण माझे हे तर युट्यूब फॅमिली तुझ्या गाण्याची वाट आतुरतेने वाट पाहत असते.
मग मान्य आहे की मला मान्य आहे की मी कुठं नाही म्हणते.
माहितीये का? हा. हा? तो कमेंट वाचते का नाही?
आज आज तुझे कमेंट तुझे आज तुला सांगतो ते आपले तुझं व्हिडिओ आज आपल्या फॅमिलीचं, युट्यूब फॅमिलीचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि व्हिडिओ आपलं कुठ कुठपर्यंत जाते माहिती आहे का?
कुठपर्यंत?
पार इकडं सोलापूर म्हण नको, मोहोळ म्हण नको, इकडं पुणे फिन सगळीकडं. काय?
कुठं काय?
मला का वाजते?
मी कुठं वाचले?
हा, मग काय करते?
बरं, म्हणू गाणं, बाद झालं तुमचं कौतुक.
कुठल्या कुठं जाते ते व्हिडिओ, त्याच्यामुळं गाण्याचं सराव तुला सांगतो गेलाच पाहिजे.
माहिती नाही, वाचल्या त्या
आणि गाणं आठवड्यातनं किती पाहिजे मित्रांनो? गाणं आवडतं का नाही कोमलचं नक्कीच सांगा.
हा, म्हणणार मी गाणं एका आटीवर. हा, तुम्हाला हाय का मान्य आहे का?
हा हा, सांग.
हा.
सांग.
काय काय करणार?
काय आट आहे सांग की.
काय असन, काय असन?
मला काय माहित नाही हो.
इतकं बी कळत नाही म्हणल्यावर काय अवघड आहे माणसाचं काम.
काय माझे एक आठव, तुझे एक आठ काय आहे बाबा, सांग तर.
काय लागतं गाणं म्हणाय?
माईक होय, माईक.
हा.
माईक.
हा, ती कोण करायचं नीट बिघडलं?
काय त्याला नीट केलं तर ते परत बिघडतंय ते. चार्जिंगचं किटच त्याला ठिकाण आहे, ते बसानाच आहे. बघू हळूहळू आपण नवीन दुसरा मस्तपैकी साऊंड घेऊ, मोठा मोठा घेऊ, मोठा होम थिएटर.
कुठं तिथं स्टँडवर नेऊन वाजवायचंय का?
स्टँडवर नाही, तो देवी पैशी तिथं गाणी म्हणलेली. मित्रांनो, ही देवी पैशी गाणी म्हणा गेलती ह्याच्यात. कशात काय होत मध्ये?
नवरत्नात.
नवरत्नात गेलती. तर अजून ते माणसं बाया म्हणतात की कोमलताईला पाठवत जावा, चांगलं खूप छान म्हणतात त्या.
जर पौर्णिमेला बोलवतात.
आणि जर पौर्णिमेला येत जा कोमलला म्हणावा. आणि कसं सराव होतो किंवा तुम्हाला सांगतो अजून माहिती होते, बाहेरच्या माणसात धट होतं गाणे हे म्हणायला. तरी पण हे लाजत नाही, लपत नाही, काय नाही, म्हणतच असती. त्याच्यामुळं म्हणलं बी पाहिजे सगळ्या गोष्टी आणि केलं बी पाहिजे.
बरं, बस.
तर आता माझ्या मित्रांनी, भावा बहिणींनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असन आणि तर खूप छान वाटतंय. आणि लांब लांबपर्यंत व्हिडिओ तुम्हाला सांगतो जात्यातही. अशीच तुमचा सपोर्ट आमच्या पाठीमागं राहून द्या. आणि विषय काय आहे माहिती आहे का? कोमलच्या अपेक्षा आहे तुम्हाला सांगतो, फक्त गाणे म्हणायला मला काहीतरी पाहिजे.
हा, मग पाहिजेच.
गाणी म्हणण्यासाठी हिने आता मला होम थिएटरच मागितलाय.
हा, मग आणा ना.
आयला पप्पू पशी हाय होम थिएटर, पण त्याला माईकच नाही.
हा, मग काय डपडं वाजवायचं का इथं?
माईकच
काय काय होतंय नेमकं गाण्याचं?
डपडं वाजवायचंय.
गाण्याचं काय होतंय?
गाण्याचं काय आज कॅन्सल केलं आहे.
का?
काय गाण्याचं तुला सांगतो, तिला माईकच पाहिजे म्हणते ती.
इकडे या.
बाईक पाहिजे.
त्यातला देवळातला आणायचा आत्या गाणं म्हणू आपण.
आणा बाई पांडुरंगाच्या मंदिरात.
हा ना.
हा?
कुठं जोडायचा?
ए, कोमल, एक काम करतो.
कुठं जोडायचा?
तू तिथे देवळात जा.
जोडायचं कुठं?
तू देवळात जा, वरनं आम्ही ऐकतो.
वरून आख्या गावाला
मग काय नुसतं आवाजच कॅच करायचा का? मला नाही दाखवायचे.
कोणाला?
गाणं म्हणलेलं.
तिथंच की मग आखी माणसं ऐकते की सगळं अख्खं गाव ऐकन की.
अगं पण तुला 12वी 13वी 14वी शिकवली, तुला गाणं येईना.
अयो आता तर.
आता तर काय खरंच नाही. गाणं मला येतंय.
वरीच झालं. वरीच झालं पोरग माझं गाणं म्हण म्हणतंय तुला.
वरी झालं की बघ.
म्हणजे तुम्हाला तुमच्या लेकाचीच माया येते, माझी नाही येत.
मग तू गाणं म्हणली असती तर तुझी माया केली असती.
तू गाणं म्हणले असती तर.
आता तिकडून डायरेक्ट व्हिडिओ घेऊन आले ते माझं मी इथं बघत होती, म्हणलं लय दिवस झाला गाणं म्हणलेली, अचानकच गाणं म्हणल्या कुठनं म्हणायचं? बरं हा म्हणायचं का असं ना त्याला माहित. हा बरं पुढं मोबाईल चालू आहे, मोबाईल चालू.
तर असून त्या मित्रांनो जाऊन द्या, कसं आहे माहितीये का, जसं असेल तसं. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
बिन गाण्याचंच होय, बाय.